मला असं सांगायचं आहे की inflation जो असतो index, price index, C P I आणि डब्ल्यू पी आय बोथ, म्हणजे होलसेल प्राईस इंडेक्स आणि जो आपल्याला अफेक्ट करतो तो C P I, consumer price index, हा जर तुम्ही ट्रॅक नाही केलात किंवा ट्रॅक करायच्या वेळी तुम्हाला तो भेडसावत असतो. आणि गेल्या कित्येक वर्षामध्ये महागाई इतकी वाढली आहे, म्हणजे तुम्हाला माहीत नसेल किंवा माहीत असेल की दूध माझ्या लहानपणी दीड लु दीड रुपया लिटर होतं. ओके, म्हणजे I used to buy the milk in the bottles, glass bottles that time. दीड रुपया लिटर होतं, ते आता बहात्तर रुपये लिटर झालेलं आहे म्हशीचं दूध. म्हणजे किती टाइम्स ना वाढलेलं आहे, तुम ऑलमोस्ट लाईक सिक्स्टी टाइम्स महागाई झालेली आहे. तर हे तुम्हाला महागाई नेहमी भेडसावत राहणार आणि त्याच्यासाठी तुम्हाला कॅपिटल मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करण्याची बुद्धी व्हायला पाहिजे, असं माझं प्रांजळ मत आहे. आणि बरेच लोक तुम्हाला सांगतात की market is you know like mad, market is mad, but तुम्ही जर मेंटर घेऊन जर तुम्ही त्याच्यामध्ये उतरलात आणि हळूहळू इन्व्हेस्टमेंट केली, इन्व्हेस्टमेंट वेगळी आणि सट्टा बाजार करणं वेगळं. सट्टा बाजार मी म्हणत नाही तुम्हाला करायची, एकदम पैसे लावले आणि मग नंतर ते द दुप्पट होतील, पाचपट होतील, काही अजिबात बिलीव्ह करायचं नाही ना. It is slow and steady progress and that is what it will help you to win the race. To tell you the inflation, आपलं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने पब्लिश करतं nineteen eighty one to eighty टूला हा इंडेक्स जो होता तो महागाई महागाई इंडेक्स हा शंभर होता. ओके, तो वाढत वाढत दोन हजार एक दोन हजार दोनला चारशे पंचवीस झाला, म्हणजे four point five four point two five times चौपट सगळी महागाई झाली. जो तुम्हाला एक रुपयाला शंभर रुपयाला गोष्ट मिळायची ते आता चारशे रुपयाला मिळायला लागली. ओके, आणि तुमची सॅलरी किती वाढली, तेवढी वाढली का? नाही वाढली. टिपिकली बऱ्याच लोकांची तेवढी सॅलरी वाढत नाही, त्यामुळे महागाईच्या झळा बसतात त्या. आणि त्याच्यापुढे पंधरापर्यंत, म्हणजे पंध ही पंधरा आणि ती अठरा वर्ष, राईट, पंधरा आणि अठरा म्हणजे बत्तीस वर्षामध्ये महागाई बारा टाइम्स झाली. ओके, ट्वेल्व टाइम्स. जी गोष्ट तुम्हाला शंभर रुपयाला मिळत मिळत होती ती आता बाराशे रुपयाला न मिळायला लागली, ट्वेल्व टाइम्स. आणि हे कोणालाच म्हणजे आवडत नाही किंवा पण आवडून काही उपयोग नसतो, तुम्हाला जगावंच लागतं आणि त्याच्यामुळे ही महागाई पेलण्यासाठी तुम्हाला मार्केट हे करायलाच पाहिजे. ओके, त्याच्यानंतर मार गव्हर्मेंट श्रूड आहे, गव्हर्मेंटने परत तो रिसेट केला आणि महागाई इंडेक्स दोन हजार एक दोनला परत शंभरवर आणला. ओके, एटी वन एटी टूला शंभर होता, परत दोन हजार एक दोनला परत शंभर आणला. म्हणजे जी बारा टाइम्स महागाई झाली ती महागाई म्हटली की आता इथपासनं परत सुरुवात करूया. आणि दोन हजार एक दोनला जो शंभर होता इंडेक्स तो आता परत तीनशे त्रेसष्ट आहे चौ चोवीस पंचवीसला, म्हणजे थ्री पॉईंट सिक्स टाइम्स अजून महागाई झाली. ओके, आधी बारा टाइम्स आणि आता थ्री पॉईंट सिक्स टाइम्स, म्हणजे टिपिकली बारा गुणिले थ्री पॉईंट सिक्स एवढी महागाई झाली. बा बारा दोनशे बारा दोनशे बारा त्रिक छत्तीस, चाळीस टाइम्स महागाई झाली. आणि ट्रूथ आहे, this is nothing you know rocket science in this. हा गव्हर्मेंट पब्लिश डेटा आहे.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही साईटला, गुगल साईटला बघू शकता. आणि हे जर तुम्हाला पचवायचं असेल तुमच्या संसारात तर तुम्हाला मार्केटबरोबर संसार करावाच लागेल. ओके, तुम्हाला जर हे चॅनल आवडलं असेल तर तुम्ही या चॅनलला स लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा.